आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारताच्या सीमेवरती आपले सैनिक तैनात आहेत. ते आपली परकीय आक्रमणांपासून संरक्षण करतात. ही त्यांनी जबाबदारी घेतली आहे आपलं संरक्षण करण्याची, आर्मी, एअरफोर्स, नेव्ही. पण ह्या भारताच्या आतमध्येच काही असे लोक आहेत जे आपल्याला किंवा आपल्या संस्कृतीला, आपल्या धर्माला भ्रष्ट करत आहेत, आपल्याला भ्रष्ट करत आहेत. मग यापासून संरक्षण कोण करणार आहे? ठेका फक्त जवानांनी घेतला आहे की आपलं संरक्षण करायचं? नाही. ही सर्वस्वी प्रत्येक माणसाची, भारतात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की आपल्या संस्कृतीचं, आपल्या धर्माचं रक्षण झालं पाहिजे. गोहत्या थांबली पाहिजे. भारतात राहून आपलं काय चुकतंय? आपण भारतात राहून आपल्या गोमातेची हत्या होते, तस्करी होते, हे आपल्याच निष्काळजीपणामुळे. बरोबर की नाही ते कमेंटमध्ये मला नक्की सांगत चला. गोहत्या बंद झाली पाहिजे. गाईला राष्ट्रमाता म्हणून घोषित करण्यात यायलाच पाहिजे. मुक्या प्राण्यांवरती अत्याचार हे थांबलेच पाहिजेत. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. फक्त आपलं कुटुंब, चार पैसे कमवणं, पालनपोषण करणं इतकीच आपली जबाबदारी नाही आहे. समाजामध्ये राहतो तर समाजाची देखील काहीतरी जिम्मेदारी आपल्यावरती आहे. समाजाचं संरक्षण हे करण्याची जबाबदारी प्रत्यक्ष ही आपलीच आहे. आपण नाही अन्यायाविरुद्ध आवाज उठवला तर कोण कोण तर कोण आपले रक्षण करणार आहे? तर आपले रक्षण आपण स्वतः करायचं आहे आणि गायींना कत्तलखान्यापासून वाचवायचं आहे. आणि खास करून मुलींना मला सांगायचं आहे की अतिशहानपणा करू नका. तुम्हाला कितीही प्रेम करायचं आहे, किती उड्या मारायच्या, किती नखरे करायचेत ना, केलं तर हिंदू पोरांसोबतच प्रेम करा, त्यांच्याशी लग्न करा. अतिशहानपणा करू नका. परकीय धर्मामध्ये प्रेमाचे नाटकं करू नका, फालतूपणा करू नका. त्या आईवडिलांच्या आईवडिलांकडे बघा थोडंसं, त्यांनी जन्म दिला तुम्हाला, लहानाचं मोठं केलं, त्यांची काहीतरी असेल ना मानमर्यादा, जपा. आता अतिशहानपणा करून परत रडत बसू नका. हे तुमचं तुम्हाला समजलं पाहिजे. आपण आपण काय चुकतोय, पुढे त्याचे काय परिणाम होणार आहेत ते. नंतर कोणी मदतीला येत नाही. कोणी तुमचे संरक्षण का करायचं सांगा बरं? हे गोरक्षकवाले आपल्या हिंदू धर्माचे रक्षण करणारे सगळ्यांनी ठेका घेतलाय का तुमच्या पोरींचं रक्षण करण्याचं? तुमच्या अकली काय मातीत गेल्यात का? तुम्हाला कळत नाही काय चांगलं आहे काय वाईट?
तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपला धर्म सोडून, आपली संस्कृती सोडून अजिबात कोणाच्या जाळ्यात अडकू नका. परत एकदा सांगते, गायीची तस्करी थांबली पाहिजे, मुक्या प्राण्यांचे जीव वाचले पाहिजेत, त्यांनाही जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. फक्त आपल्या कुटुंबापर्यंत मर्यादित राहू नका. हे समाज ही सर्वस्वी आपली जबाबदारी आहे स्वच्छ ठेवण्याची, आपली संस्कृती जपण्याची. झोपेत राहू नका, जागे व्हा.